मध्ये येत आहे. चला.
चलो ये आलब्याना.
अभी हम जा रहे मशरूम लेने और मराठी में बोलते इसको अल्बिया.
ते भावच जाय पाहिजे, मजा येईल. तर आता आम्ही अळंबी शोधायला जात आहोत जंगलामध्ये
हाय.
आता आम्ही अलब्या ना अलब्या ना अलब्याशी खाऊन अलबी जाऊ जाऊ चला.
आमच्या गावाला.
अभी हम अल्बी खाने जा रहे हैं, अल्बी लेने जा रहे हैं, उसको पकाएंगे और खाएंगे.
काय हो, फुकट सुटले बघते.
जरा
मशरूम अल्बी
हे किती आहे?
आणि तिथे मला पावसात गेले तर जाम भेटले.
हा बघ इथं इथं एक आहे.
हा, हे चले, कोण गेलाय नाही तोपर्यंत.
किती आहेत घे घे, खुट खुट.
उठ, मी एक कुठं काय करतोय?
तुझे
मी घाबरली ना.
हे बघ, मी पूर्ण फुटला.
ए, ते बघ.
तिथं पण आहे.
चल.
ते बघ, तिथं पण आहे.
हे बंटी भाई और हे पप्या भाई.
पिशवी कुठे आहे?
आम्हाला दाखव कुठं गेली.
हाय दादा, मी आली.
ते आता उगवते जमा जमले.
या बघा काल आलब्यांच्या. ती बघ, ती बघ, ही दाखव.
थांब.
त्या बांधाने जाय बघा, आलब्या रुजले ते पोरीनो. बघ बघ, आरामात गावतामध्ये बघा, रुजल्यात बघा.
हे आताच जन्मले.
मला तर भेटत पण नाही.
बंटे, आपल्या कुत्र्याला वास काढा सांग, तो शोधील मग जास्त. त्याला वास देस ना अल्ब्यांचा.
ए, दोन आहे, दोन इथे पण आहेत.
हा साक्षीने शोधलेला अल्बा आहे.
हे बघ.
गाईज, अल्बी अल्बी.
मागतील त्या. हे बघ भूमी, हे बघ एक, हे बघ इथे पप्प्याने जाम कुठले अल्बी.
ते पप्प्या काढतो काढून टाकला ना. मी शोधलेत त्या.
हा कडक पप्प्या दाखव आतमध्ये. थोड्या जालीमध्ये आहेत, अवघड आहेत पण काढतोय पप्प्या बाय आमचा.
ही तिथे तीन आहे सगळी. ही एक, ही एक.
जाम आहेत अल्बी बरंच इथे. आणि आमचा सध्या पब्लिक पण बराच आहे, त्यामुळे दोन पिशव्या तरी आमच्या भरल्या पाहिजे इथे.
हो माहिती आहे.
हे आमची पब्लिक आहे बिना. आम्ही कशी नदी पार केली आता तुम्हाला दाखवली असती नदी, पण सध्या तिकडे आहे, पण तिचा आवाज येतच असेल व्हिडिओमध्ये बघा. आम्ही आलो आणि आम्हाला खूप सारी अल्बी पण भेटली.
बिचारी शेतला गळून. हा इकडे इकडे इकडे. धबधबा दाखव, दाखव दादा, धबधबा दाखव आपले नजारे.
नजारे
ए, ते तिकडे दोन राहिली.
हे काढू.
ही बघा अल्बी.
मोठं
पप्प्या बाय, पप्प्या बाय अल्बी कुठं आहे? ही बघा अल्बी किती आहेत बघा.
पान भरलोय, आलवी आणि भरलाय पुरा.
आणि आता आम्ही जरा लेट आलो असतो तर सर्व फसून खराब होऊन गेले असते. आणि आज मस्त आहेत सर्व पसावलेत. इथे बंटीबाई आहे, बंटीबाईनी बंटीबाईची आयडिया इथे दरवेळी तो घेऊन जातो इथून.
बघून ठेवले. हे बघ ह्या मोठ्या काल्या, त्या बघ, त्याच बघ आतमध्ये किती काल्या आहेत.
इथे कले आहेत, आताच उगवते जमिनीतून बाहेर येते.
त्या बघ, त्या बघ, त्या आतमध्ये बघ किती काल्या आहेत. पप्प्या.
इकडे काल्या पाहिजे मस्त आहे झाडं वाडायची.
अजून दाखवतो तुम्हाला अळंबी.
आतमध्ये पण झालीत अजून.
हे बघा,
अजून एक.
आणि आतमध्ये जालीमध्ये आहेत खूप. दिसतेत का तुम्हाला व्हाईट व्हाईट? थांबा झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा,
इथं कुठं बोललं? इथं कुठं आहे? व्हिडिओ काढले ते. हा बघा, एकदम परफेक्ट.
एकदम जालीमध्ये गेलाय, काढतो. आणि आतमध्ये खूप सारे अळंबी आहेत.
बस झाला टाक.
आणि इथे अशी जालीमध्ये आहे म्हणून कोणाचा लक्ष गेला नाही, नंतर आम्हाला काहीच नसती भेटली इथे.
अरे त्या बारक्या बारक्या बघितल्या आहे त्या.
हे बघा, हे सर्व इकडे आहे.
अरे बारीक बारीक बघ.
आणि इथं जालीमध्ये आतमध्ये बंटी शिरलाय.
हे बघ, हे बघ. पप्प्या, अरे बारीक बारीक जाऊन दिसते किती.
हे बघा अळंबी मशरूम.
उद्या किती येतील अजून? हा जाम आहे अजून, दहा एक आहेत बारीक बारीक. तोडत नाही त्या मी.
हा नको, हा उद्या येऊ आपण पुन्हा.
उद्या अजून खाला चार पाच तोडत आहे जरा मोठ्या.
एकदम एकदम छोटी छोटी वाली घेऊ नको.
अरे भरपूर आहेत छोटे छोटे. कुठले ना सर्व.
अळंबी पाहिजे ना, अळंबी खात येऊ ना या अळंबी का कबय.
दादा काय मी मेली.
अरे वाक ना पटापट, कसा टाइमपास करतेस?
अ,
कधी रानात कधी काय फिरली नाही काय रे? मम्मी सोबत फाटाना कधी गेलीस ना वाटतं तू?
नाही बा,
हा मग
आम्ही नाही फाटे बिटे.
काय या ना. चल
कभी गहरे समंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बा की छाया में आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण.
झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी.
ये जेवायला डाल आहे, मासा आहे.
संपून जाऊ नका खायला.
एवढाच आहे.
त्यांचा उपवास.
आईला ती मिठाई ठेवा.
या आळूची बिर्याणी मस्त आहे ना?
श्रावण महिना काय बोलतात बा काय माहिती.
एवढा एवढं मोठी आहे.
हं. नाही, ती एक पाहुणी बाई आले का नको, कोण म्हणजे ओळखीची नाही.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.